श्री गुरुदेव दत्त. ओम चैतन्य नवनाथाय नम. ओम नमो आदेश. नाथ माझे दैवत या यूट्यूब चॅनलवर मी गणेश भंडारी आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करत आहे. श्री नवनाथांचे जीवनकार्य, आध्यात्मिक ज्ञान, चरित्रकथा आणि नाथ संप्रदाय तसेच श्री गुरुदेव दत्त महाराज, नाथ संप्रदाय व श्री गुरु दत्तांशी निगडीत पवित्र व धार्मिक स्थळांचा इतिहास या चॅनलवर आपल्याला पाहायला मिळेल. मी आपणास विनंती करतो की आपण जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करावे व बेल आयकॉन जरूर प्रेस करावे. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. श्री गुरुदेव दत्त. संपूर्ण देशात श्री गणेशाचे आगमन झालं आहे. घरोघरी गणेशाची स्थापना झाली आहे. वातावरण पवित्र आणि मंगलमय झाले आहे. आपण सगळे दरवर्षी गणपती बसवतो, पण का बसवतो याचे कारण माहिती आहे का? आपल्या धर्मग्रंथानुसार महर्षी वेदव्यास ऋषी महाभारत नावाच्या महाकाव्याची रचना करत होते, परंतु त्यांना त्याचे लिखाण करणे शक्य होत नव्हते. म्हणून त्यांना असा एक लेखक हवा होता जो त्यांच्या विचारांच्या वेगात अडथळा आणणार नाही. यासाठी त्यांना बुद्धीचे अधिपती भगवान गणेशांची आठवण झाली. त्यांनी श्री गणेशांना विनंती केली की ते या ग्रंथाचे लेखक बनावेत. महादेवाची आज्ञा घेऊन गणेशजींनी ही विनंती मान्य केली, पण त्यासोबतच एक अट ठेवली. गणेशजी म्हणाले, माझी लेखणी लिहिताना क्षणभर जरी थांबली तर मी या ग्रंथाचा लेखक राहणार नाही. ही अट वेदव्यासजींनी मान्य केली, पण त्यांनीही गणेशांना अट घातली की मी जे बोलेन ते तुम्ही समजल्याशिवाय लिहू नका. अशा प्रकारे लेखन करण्याचे नक्की झाल्यानंतर हे लिखाण दिवसरात्र चालेल आणि त्यामुळे गणपतीला थकवा येईल आणि पाणीही वर्ज्य होते. अशा वेळी गणपतीच्या शरीराचे तापमान वाढू नये म्हणून व्यास यांनी श्री गणपतीला मृत्तिकेचे म्हणजेच मातीचे लेपन केले आणि भाद्रपद शुक्ल चतुर्थीला गणपतीची यथासांग पूजा केली. मातीचे लेपन केले म्हणून गणपती आखडून गेला होता, म्हणून त्याला पार्थिव गणेश असेही नाव पडले. काव्यलेखनाला सुरुवात झाल्यानंतर महर्षी वेदव्यास कधीकधी इतके गुंतागुंतीचे श्लोक म्हणत की ते समजण्यासाठी गणेशजींना वेळ लागत असे. तोपर्यंत वेदव्यासजी दुसरी कामे करत असत. अशा रीतीने दोघेही आपापली भूमिका प्रामाणिकपणे पार पाडत होते.
पण एकदा असा प्रसंग आला की महर्षी वेदव्यासजींनी गणेशजींची परीक्षा पाहण्यासाठी खूप जलद गतीने श्लोक म्हणायला सुरुवात केली. गणेशजींनीही तितक्याच वेगाने लिहायला सुरुवात केली, परंतु या अतिवेगामुळे त्यांची लेखणी तुटली. आता लिहिणे थांबवायचे का? तर नाही. गणेशजींनी क्षणाचाही विलंब न करता आपला एक दात तोडला आणि तोच शाईमध्ये बुडवून लिहू लागले. हे पाहून वेदव्यासजींना उमगले की गणेशाच्या बुद्धी व चिकाटीला कुणीही हरवू शकत नाही. त्यानंतर गणेशांना एकदंत हे नाव लाभले. या प्रसंगानंतर श्री गणेशाने वेदव्यासांची क्षमता आणि शक्ती यांचा अनुभव केला. हे लिखाण 10 दिवस चालले. वेदव्यासांनी गणपतीचे शरीर थंड राहण्यासाठी त्यांच्या शिरावर दुर्वा स्थापन केल्या. अनंत चतुर्दशीला हे लिखाण संपल्यावर व्यास यांनी गणपतीकडे पाहिले असता त्यांच्या शरीराचे तापमान वाढलेले होते. हे तापमान कमी करण्यासाठी आणि गणपतीच्या अंगावरची माती निघावी म्हणून व्यासांनी गणपतीला पाण्यात बुडवले. या 10 दिवसात व्यासांनी गणपतीला खाण्यास वेगवेगळे पदार्थ दिले. तेव्हापासून गणपती बसवण्याची प्रथा पडली व या काळात गणपतीला आवडणारे पदार्थ नैवेद्य म्हणून दाखवले जातात. नाथ संप्रदायामध्ये श्री गणेशाला प्रथम स्थान दिले जाते. त्यामुळेच धुंडीसूत मालू कवींनी श्री नवनाथ भक्तिसार ग्रंथाची रचना केली असताना सुरुवातीलाच मंगलाचरण म्हणून श्री गणेशाची स्तुती केली आहे. तसेच ग्रंथातील प्रत्येक अध्यायाची सुरुवात श्री गणेशाय नमः असे म्हणून सुरू केलेली आहे. नाथ संप्रदायाचे आराध्य दैवत श्री गुरु दत्त महाराज व श्री महादेव यांच्या स्नेहामुळेच गणपतीला नाथ संप्रदायात प्रथम स्थान मिळालेले आहे. आजचा व्हिडिओ आपल्याला आवडला असेलच अशी मी आशा करतो व आपणा सर्वांना विनंती करतो की आपण जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करावे व बेल आयकॉन जरूर प्रेस करावे. यामुळे या चॅनलवर येणारे सर्व व्हिडिओ आपल्यापर्यंत नक्की पोहोचतील. जर काही आपल्या सूचना असतील तर कृपया त्या कमेंटमध्ये नक्की सांगावे ही विनंती. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. श्री गुरुदेव दत्त. ओम चैतन्य नवनाथाय नम. ओम नमो आदेश.